नमस्ते, मी सौ प्रियांका महेश शेळके, नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील एक उच्च शिक्षित जनतेच्या मनातली उमेदवार. आपण सातत्याने 2 महिने मला पाहताय की जशी निवडणूक डिक्लेअर झाली तशी मी आपल्याशी वेगवेगळ्या माध्यमातून संवाद साधते आणि खरं तर माझा हा जो निवडणुकीच्या प्रचाराचा प्रवास आहे हा मी खरं तर आपल्याशी या संवादाच्या माध्यमातून सांगते. आज आता 10 वाजता खरं तर या प्रचाराची सांगता होणार आहे आणि अधिकृतरित्या खरं तर प्रचार थांबणार आहे, पण मतदारांच्या मी गाठीभेटी या घेत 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 राहणार आहे आणि घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न इथून मागच्या काळामध्ये केलेला आहे. सातत्याने 12-13 वर्ष मी सक्रियरित्या जे समाजामध्ये काम करते, निश्चित ते सर्वसामान्य जी तळागाळातील गोरगरीब मायबाप जनता आहे त्यांना ते भावतं आहे. मी जेव्हा लोकांपर्यंत जाते तेव्हा लोक माझ्या पाठीवर हात ठेवून विजयाच्या शुभेच्छा देतात आणि निश्चित हा जो आत्मविश्वास आहे हा माझा बळावतो आहे. बघा, ही जी लढाई आहे, मला अनेक मंडळी सांगतायत की तू एक योग्य उमेदवार आहे, जसं आम्हाला अपेक्षित होतं 9 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर जिल्हा परिषद सदस्य आम्हाला कसा असावा तसे तू आमच्या मनातला एक उमेदवार आहे. आणि खरं तर ही जी लढाई आहे ही खरं तर कुठल्याही सत्तेसाठी मी करत नाही आहे, ते एक सत्यासाठी करते. जे बघा, वास्तविकता अशी आहे की अजूनही 80% लोकं जी तळागाळातली आहेत किंवा जी मोलमजुरी करून काम करतात ते अनेक ज्या योजना असतात ज्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या मुख्य घटकांपर्यंत यायला हव्यात, त्यांचे त्यांच्यापर्यंत इम्प्लिमेंटेशन नसतं किंवा त्या योजनांचा अभाव नाही आहे, अभाव आहे. मी पाहिलं की अनेक माता भगिनी विधवा आहेत. करोनापासून आपण बघितलं की जाण्याचं काही वय राहिलेलं नाही. आज देखील मी आजचा दिवसाचं जर आपण माझं कॅल्क्युलेशन मी सांगितलं तर मी 2 अंत्यविधी केले. एकामध्ये 31 वर्षाचा तरुण गेलेला आहे, त्याची पत्नी विधवा झालेली आहे. 2 तासानंतर मी एक गुंजावाडी येथे अंत्यविधी केला आहे, तिथे 51 वर्षाचे आमचे नाना गेलेले आहेत, ते कॅन्सरने गेलेले आहेत. म्हणजे जाण्याचं जे वय आहे ते निश्चित कमी झालेलं आहे, वयोमान कमी झालेलं आहे. अशा वेगवेगळे आजार सातत्याने उद्भवत आहेत. मग अशा वेळेला आरोग्य हे निश्चित सुदृढ असणं किंवा आरोग्याच्या दृष्टीने एखाद्या व्यक्ती सुदृढ असणं गरजेचं आहे. आणि हे करण्यासाठी मी मागच्याही व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं की सन्माननीय उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून 100 कोटीचं 100 बेडचं जे अद्ययावत हॉस्पिटलची इथे निर्मिती होते, एक्सरे असेल, स्कॅनिंग असेल, तुमचं सोनोग्राफी असेल, MRI असतील, CT scan असेल, ह्या सगळ्या सुविधा आणि छोटे मोठे ऑपरेशन्स देखील अगदी मोफत पद्धतीने इथे आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी अजितदादांच्या माध्यमातून केले जाणार आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने माझं प्राथमिक ध्येयधोरण हे असणार आहे की या सर्व सर्व जे माझे तळागाळातले घटक आहेत ते अनेक वेळा माता भगिनी जातात, भाजी भाजी आणायला जातात किंवा शाळेमध्ये मुलांना सोडण्यासाठी जात असतात. जाता येताना खरं तर सार्वजनिक टॉयलेट्सचा अभाव आहे, तर स्मार्ट कॅफे टॉयलेट ही माझी पहिली संकल्पना आहे. अनेक ठिकाणी अंगणवाडी नाही आहेत. मुलांची वाढती संख्या किंवा वाढतं पॉप्युलेशन लक्षात घेता अंगणवाड्यांची आणि व्यवस्थित म्हणजे चांगल्या सोयीसुविधांनी युक्त जिथे मुलांचं भवितव्य घडणार आहे तर अशा अंगणवाड्यांची निर्मिती करणं एक माझं प्राथमिक ध्येय धोरण असणार आहे. खरं तर उत्तर पुणे जिल्हा जर म्हटला तर आपलं बैलगाड्याची जी शर्यत आहे ती सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि आपण जे वर्षभर खरं तर आपण जो बैल हा प्राणी आपल्याला सातत्याने आपल्यावर खरं तर उपकार करत असतो, त्याच्या प्रेमापोटी ती खरं तर एक शर्यत आयोजित केली जाते. बैलगाडा घाटांसाठी खरं तर युवा वर्ग असेल, ज्येष्ठ मंडळी असेल, त्यांना ते आवडीचा विषय या नात्याने खरं तर मी बैलगाडा सुसज्ज असे बैलगाडा घाट निर्मितीसाठी प्रयत्न करणार आहे. सातत्याने आपण बघतोय की जे पॉप्युलेशन आहे ते सगळी प्रत्येक गावामध्ये पॉप्युलेशन वाढतं आहे आणि कचऱ्याचं जे प्रॉपर व्यवस्थापन व्हायला पाहिजे तर घनकचरा व्यवस्थापनाचं एक धोरण खरं तर सरकारने डिक्लेअर केलेलं होतं. मला वाटतं 22-23चं इयर खरं तर कचरा व्यवस्थापनासाठी होतं, परंतु प्रॉपर असं त्याचं व्यवस्थापन झालेलं दिसत नाही. तर जो काही कचरा आहे तो न जाळता खरं तर त्याचं प्रॉपर विघटन होऊन त्याचं कंपोस्ट खतामध्ये जर निर्मिती केली गेली तर निश्चित इथे शेतकरी वर्ग आहे, बळीराजा आहे, हे क्लायमॅटिक चेंजेससारखे होत असतात. तर मग कंपोस्ट खताच्या माध्यमातून इथे द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे, इथे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे, त्यांना जर ते खत कमी दरामध्ये जर मिळालं तर निश्चित जमिनीची सुपीकता येत्या पुढच्या काळामध्ये वाढणार आहे. सातत्याने अनेक विषय खरं तर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदच्या योजना, इथे एकल परित्यक्त्या विधवा महिला आहेत, बालसंगोपनाच्या योजना इथे आहे की ज्या माध्यमातून ज्या मुलांना पालक नाही आहेत किंवा सिंगल पालक आहेत त्यांच्यासाठी या योजनांच्या माध्यमातून खरं तर त्यांना खऱ्या अर्थाने सुदृढ आणि मातांनाही सक्षम करण्याचं काम ज्या माध्यमातून केलं जातं. अजूनही अनेक समाज असा आहे वंचित की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत. शिक्षणासाठी मुलं प्रचंड हुशार आहेत आणि विशेषतः माझा आदिवासी ठाकर जो समाज आहे त्याच्यामध्ये 50 वर्षाच्या आधीचा पुरावा जातीचा नसतो आणि ते खऱ्या अर्थाने ज्या शिक्षणाच्या किंवा नोकरीच्या संधीपासून वंचित राहतात. मग अशा वेळी त्यांना जातीचे दाखले असतील, त्यांना रेशन कार्डची सुविधा असेल, ह्या गोष्टी सातत्याने आणि स्पीडली करण्यासाठी मी प्रामुख्याने कटिबद्ध असणार आहे. खरं तर हा माझा सर्व सामान्य ही जी जनता आहे ना ती कायम सामान्य राहिलेली आहे आणि तीच 80% जनता मला ह्या सामान्याच्या कॅटेगरीतून असामान्याकडे न्यायची आहे. कारण ही माझी जी लढाई आहे ही एकटी प्रियांका महेश शेळके हिची लढाई नाही, तर ही सर्वसामान्यांची लढाई आहे. ही लढाई सत्तेसाठी नसून ही लढाई सत्यासाठी आहे. जी वास्तविकता आहे, जे सत्य ते स्वीकारून खरं तर मी काम करते. मी महिला बचत गटांच्या चळवळीच्या माध्यमातून अनेक महिला जवळपास 2.5 ते 3 कोटीचा निधी या प्रभाग संघाचे अध्यक्ष म्हणून या 9 गावांमध्ये दिलेला आहे. ही जी मी केलेली चळवळ आहे, निश्चित भविष्यामध्ये तिला विस्तारित रूपामध्ये नेण्याचा माझा मानस आहे. अनेक ठिकाणी आजही महिला अस्मिता गृह नाही आहेत, तर ते बांधण्यासाठी मी कटिबद्ध असणार आहे. महिलांसाठी जे जे आवश्यक आहे महिलांच्या मागणीनुसार करण्यासाठी मी प्रामुख्याने कटिबद्ध असणार आहे. तसंच महिला उद्योजकता आहेत आणि ह्या उद्योजकांना खरं तर एक मार्केटिंगचा प्लॅटफॉर्म देण्यासाठी देखील मी कटिबद्ध असणार आहे. उत्पादकता आहे, महिलांना मार्केटिंगचा अभाव आहे, तर पुणे, नाशिक किंवा मुंबई ह्या मेट्रोपॉलिटन सिटी आपल्या नजदीकच्या एरियामध्ये आहेत आणि निश्चित ग्राहक, शेतकरी ते ग्राहक ही जी चळवळ आहे ती देखील बळकटी करण्यासाठी किंवा जे आपलं जे जे विकेल ते पिकेल या माध्यमातून खरं तर मी काम करण्यावर भर देणार आहे. मी सातत्याने 12 वर्ष शेतकरी असेल, महिला असेल, तळागाळातील प्रत्येक घटक यांना सर्वसमावेशक काम करण्याचा प्रामुख्याने प्रयत्न केलेला आहे. पुढच्या काळामध्ये लोकांनी दाखवलेला जो प्रतिसाद आहे हे बघून खरं तर माझा आत्मविश्वास बळवलेला आहे आणि निश्चित ही लढाई आता मला असं वाटतं की सर्वसामान्य प्रत्येक नागरिकानेही हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या विकासासाठी खरं तर मी एक उमेदवार आहे, मी एक उच्च शिक्षित उमेदवार आहे. मी स्वतः 8 ते 9 वर्ष इंजिनिअरिंग कॉलेजला अध्यापक म्हणून काम केलेलं आहे. मी स्वतः ग्रामपंचायतची सदस्य आहे, बाजार समितीची संचालक आहे. मी एक सुसंस्कृत सुशिक्षित उमेदवार नसून एक सक्षम उमेदवार आहे. खरं तर मी स्वतः व्यावसायिक आहे आणि मी माझं कुटुंब सांभाळू शकते, म्हणून माझ्या विकासासाठी नव्हे तर माझ्या सर्वसामान्य गोरगरीब मतदार राजाच्या प्रत्येकाच्या सन्मानासाठी खरं तर ही लढाई मी लढते आणि मला निश्चित खात्री आहे की ही लढाई लढत असताना जनता माझ्यावर भरघोस मताधिक्याने विश्वास ठेवेल. आज ही लढाई लढत असताना माझ्या समवेत जे पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत त्या ज्योत्स्ना रुपेश खैरे आणि आपल्या वारुवाडी गणामध्ये ज्या उमेदवार आहेत त्या रुपाली रमेश म्हेत्रे या देखील महिला तितक्याच ताकदीच्या आहेत, एज्युकेटेड आहेत आणि समाजामध्ये काम करण्याची त्यांना आवड आहे आणि निश्चित ही मायबाप जनता माझ्या समवेत त्यांना देखील घड्याळाच्या चिन्हावर प्रचंड बहुमताने विजयी करेल हा आत्मविश्वास मला वाटतो. तर ही जी सर्वसामान्यांची लढाई आहे ही प्रत्येकाच्या सन्मानाची लढाई आहे, ही लढण्यासाठी आपण सर्वच कटिबद्ध होऊया आणि विशेषतः हा जो लोकशाहीचा जागर आहे, हे जे मतदानाचं पवित्र दान आहे, हे सत्पात्री करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.